भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त अकोला जिल्हा प्रशासनाच्या वतीनं मिशन उडान अंतर्गत रन फॉर युनिटी या तीन किलोमीटर मॅरेथॉन संपन्न झाली अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या संकल्पनेतून जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं मिशन उडान अंतर्गत लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीदिनी मूर्तिजापूर शहर व ग्रामीण पोलीस प्रशासनाच्या वतीनं शिस्ता अनुशासन व आरोग्यासाठी तीन किलोमीटरची रन फॉर युनिटी मॅरेथॉन येथील शासकीय क्रीडा संकुल येथून आयोजित करण्यात आली या मॅरेथॉनला आमदार हरीश पिंपळे उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे नायब तहसीलदार गिरिजा लोखंडे शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव ग्रामीणचे श्रीधर गुट्टे यांनी लोहापुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेचं पूजन करून मॅरेथॉनला हिरवी झेंडी दाखवून रवाना केले शासकीय क्रीडा संकुल येथून सुरुवात झालेली मॅरेथॉन तहसील रोड जळमकर इंडस्ट्रीज चौक जुनी वस्ती मेन रोड मार्गे डी पी रोड डॉक्टर शेळके यांच्या दवाखान्यासमोरून बिटी मॉल रोड श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय रोडमार्गे परतीच्या मार्गे, परती मार्गे। क्रीडा संकुल इथं पोहोचल्यावर समारोप करण्यात आला या मॅरेथॉनच्या मार्गावर पोलीस प्रशासनाच्या वतीनं सहभागीकरिता पाण्यासह फल उपाहाराची व्यवस्था तर रुग्णवाहिकाही उपलब्ध करण्यात आली यावेळी हर्षल साबळे भारत जेटवाणी रामा हजारे मोनालीताई कमलाकर गावंडे कमलाकर गावंडे कोमल तायडे अविनाश शेवले रुपालीताई तिडके शालिनीताई हजारे तसेच या उपक्रमात शहरातील पोलीस कर्मचाऱ्यांसह इतर शासकीय कर्मचारी शालेय विद्यार्थी व गणमान्य नागरिकांनी हाती राष्ट्रध्वज व सामाजिक संदेश देणारे फलक घेऊन शेकडोंच्या संख्येने आपला सहभाग नोंदवला इंडिया न्यूज आर सेवन मुख्य संपादक अनवर खान सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी हे अकोला पोलिसांतर्फे रन फॉर युनिटी आयोजित केलं होतं येथे मूर्तुजापूर विभागामध्ये मा माननीय आमदार साहेब तसेच येथील तस जनता आणि आमच्या पोलीस खात्यातील पोलीस अधिकारी पोलीस कर्मचारी आणि इतर विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते हा रन आ, युनिटी रन होता तर तीन किलोमीटरचा रन होता सगळ्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे हा पूर्ण संपन्न झालेला आहे त्याबद्दल धन्यवाद वल्लभभाऊ वाल पटेल यांच्या दीडशेव्या जयंती निमित्त रन फॉर युनिटीच्या माध्यमातून पोलीस खात्याच्या माध्यमातून आणि काही संस्था आणि पक्षाच्या माध्यमातून आज मोर्तियापूर शहरामध्ये तीन किलोमीटर रनचं आयोजन केलं होतं यामध्ये पोलीस अधिकारी प्रशासकीय अधिकारी गावातील सुद्धा नागरिक महिला विद्यार्थी पत्रकार मंडळी सगळ्यांनी सहभाग घेतला एक चांगलं आयोजन इथं करण्यात आलेलं आहे आणि या आयोजनाच्या माध्यमातून एक चांगला संदेश देशभक्तीचा आज आपल्या मूर्तीमध्ये रुजलेला आहे सरदार वल्लभभाई पटेल लोह पुरुष